नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशालीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता ह्या सीझनला जिकडे तिकडे आपण बघितलं तर कैऱ्याच दिसतात, आंबे दिसतात. तर ह्या कैरीपासून आपण अनेक प्रकार बनवतो, पण ह्यातलाच एक प्रकार म्हणजे मी कैरीची आज भाजी बनवलेली आहे आणि ती भाजी कशी बनवली ते आता इथे आपणच पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता भाजीला सुरुवात करूया. इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. इथे कैरी ज्या घेतलेल्या आहेत त्या मी तोतापुरी घेतलेल्या आहेत, जास्त आंबट नसतात, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. इथे मी याप्रमाणे कट केलेले आहेत. याच्यामध्ये जे आतमध्ये बी असते, कोय असते, ती मी काढलेली आहे. कवळ्या कैऱ्या आहेत त्या. इथे 2 चमचे कढईमध्ये तेल टाकलं, अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा मेथीदाणे आणि पाव चमचा हिंग. आता इथे मी कांदे ह्याच्यासाठी मी 4 घेतलेत मीडियम साईजचे आणि ते रफली असे मी चॉप केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर फोडणीला कांदे हलकेसे या गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे, जास्त लाल करायचे नाहीत. ह्याप्रमाणे आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता ह्या भाजलेल्या कांद्यामध्ये थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल मी तिखट घातले, तो काश्मीरी तिखट आहे तो घातलेला आहे. आणि जे कैऱ्या आपण कट केल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. वरून चवीनुसार मीठ, सर्व एकत्र मिक्स करून भाजी छान परतून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये 1 पेला पाणी टाकूया, मिक्स करून घेऊया. आता भाजीला छान उकळ आलेली आहे. उकळ आल्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे, तो टाकायचा आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं वाफवून घ्यायची. आता इथे 10 मिनटं झालेली आहेत. मस्तपैकी भाजीला आपल्या तरी आलेली आहे, एकदम भाजी परफेक्ट झालेली आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊया. ही भाजी किंवा ही जी आंब्याची मी भाजी बनवली ती चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते आणि त्याची चव अशी आहे की आंबट, गोड आणि तिखट, त्याच्यामुळे ही आंब्याची कैरीची भाजी अप्रतिम लागते. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर अशी भाजी तुम्ही नक्कीच करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. Thank you.